ॐ राम कृष्ण हरि.
ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ज्ञानदेवाय नमः. श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय सोळावा, दैवासुर संपद विभाग योग. ऑडिओ क्रमांक पाच, अभंग चरण दोनशे सदुसष्ट ते तीनशे एकोणतीस. शांती. भगवंतांनी दैवी संपत्तीचा शांती हा चौदावा गुण सांगितलेला आहे. शंकराचार्यांनी त्याचे अंतःकरणस्य उपशम असं स्पष्टीकरण केलेलं आहे. संकल्परहित अंतःकरण म्हणजे उपशम. मन, बुद्धी, चित्त व अहंकार असे अंतःकरण चतुष्टय आहे. एकाच अंतःकरणाचे त्याच्या कार्यानुरूप चार भाग कल्पिलेले आहेत. संकल्प विकल्प करतं ते मन, निश्चय करते ती बुद्धी, चिंतन करते ते चित्त आणि अहंभाव धारण करतो तेव्हा त्याला अहंकार म्हटलं जातं. अहंभाव जीवाला परमात्म्यापासून वेगळा करतो. जीव देहाचा अहंकार धारण करून संकल्प विकल्प करतो व त्यानुरूप कर्मप्रवृत्ती झाली की जन्म मृत्यूच्या फेऱ्यात अडकतो. शांती प्राप्त करून घ्यायची असेल तर हे अंतःकरण उपशम पावले पाहिजे. मनाची संकल्प विकल्प करण्याची प्रवृत्ती नाहीशी झाली पाहिजे, तरच शांती प्राप्त होईल. भगवंतांनी त्याग हा तेरावा दैवी संपत्तीचा गुण सांगितला होता. ज्ञानदेवांनी त्याचे स्पष्टीकरण करताना म्हटलं होतं की अहंकाराचा त्याग करून संसारा मात्राचा त्याग करणे हा खरा त्याग. संसाररूपी चित्र ज्या मनरूपी पटावर उमटते तो मनरूपी पटच फाडणे म्हणजे अहंकाराचा त्याग करणे आहे. मनरूपी पट फाडण्यासाठीच शास्त्रात अनेक साधना सांगितलेली असतात. अहंकाराचा त्याग केला की जीव वेगळेपणानं उरत नाही, परमात्म्याशी एकरूप होऊन जातो आणि तीच खरी शांत अवस्था आहे. या शांतीबद्दल गीतेत अनेक उल्लेख आलेले आहेत. शांती ही मोक्षाचे अनन्य साधन आहे असं भगवंत म्हणतात, कारण चित्त शांत झाले की परमात्म्याचा साक्षात्कार होतो, त्यामुळे निरुपम सुख प्राप्त होते. चित्त शांत असेल तर त्या चित्तात परमात्मा प्रतिष्ठित होतो. त्यासाठी त्याने शांतीला निर्वाण परमम असं विशेषण योजलं होतं. शांती कशी प्राप्त होते? ज्ञानाने, कर्मफलाच्या त्यागाने, भगवंतांचे खरे स्वरूप जाणणाऱ्याला, परमात्म्याच्या ठाई चित्त एकाग्र केल्यामुळे, भक्ती केल्यामुळे, अंतर्यामी ईश्वराला शरण गेल्यामुळे, त्याच्या कृपेमुळे शांती प्राप्त होते असं भगवंत गीतेत सांगतात. पाणी स्वच्छ असेल तर त्या पाण्यावर एकही तरंग उठला नाही तर पाणी शांत आहे असं म्हणतात व मग पाण्याचा तळ सुद्धा दिसू शकतो. त्याप्रमाणे मन स्वच्छ असेल, त्यावर अहंकारादी लाटा उठत नसतील तर ते मन शांत झालं असं म्हणता येतं. अहंकारादी लाटा उठू नये त्यासाठी जितेंद्रियत्वाची आवश्यकता आहे असं भगवंतांनी दुसऱ्या अध्यायात सांगितलं होतं. इंद्रिय जिंकली नसतील तर भोग्य विषय इंद्रियांच्या द्वारानं मनात घुसतात व विकार उत्पन्न करतात. मग हे विकारी मन अशांत होतं, पण अहंकारादी दोष टाकल्याने शांती प्राप्त होते. असा मनुष्य ब्रह्मरूप होण्यास योग्य होतो असं अठराव्या अध्यायात भगवंतांनी सांगितलेलं आहे. ब्रह्मरूप होणे म्हणजे जीव हा परमात्मा स्वरूप आहे असं ज्ञान करून घेऊन त्याच्याशी एकरूप होणे. अर्थातच एकरूपत्वात त्रिपुटी शिल्लक राहून उपयोगी नाही. त्रिपुटी शिल्लक राहत असेल तर साधक ब्रह्मस्वरूप झाला असं म्हणता येणार नाही. तीच गोष्ट ज्ञानदेव स्पष्ट करून सांगत आहेत. दैवी गुणाचे विवेचन झाल्यावर ज्ञानदेवांच्या अर्जुनाने भगवंतांना शांती या दैवी गुणाची लक्षणे स्पष्ट करून सांगण्याची विनंती केल्यावर ज्ञानदेवाने शांतीची व्याख्या केलेली. तरी गिळोनी ज्ञेयाते ज्ञाता ज्ञानही माघवते हारपे निरुते ते शांती पहिलं. ज्ञेयाला गिळून म्हणजे बात करून मागून ज्ञाता व ज्ञान देखील जेथे नाहीस होते ती शांती होय. त्रिपुटीचा लोप म्हणजे शांती. ज्ञाता ज्ञान व ज्ञेय एकरूप होणे म्हणजे त्रिपुटीचा लोप होणे. हे स्पष्ट करण्यासाठी ज्ञानदेवाने चार दृष्टांत दिलेले आहेत. प्रलयकालीचे अथांग जल सर्व विश्व बुडवून आपल्याच ठिकाणी दाटून राहतं. मग त्यात ओहोळ, नदी, समुद्र असे भेद दिसत नाहीत. त्या जलराशीमध्ये जलभावाचा सुद्धा उदय होत नाही, कारण त्याच्याशिवाय दुसरं काही अस्तित्वातच नसतं. त्याप्रमाणे ज्ञेय जे परब्रह्म त्याला कवळल्यावर, त्याच्याशी एकरूप झाल्यावर ज्ञातृत्वाचा सुद्धा लय होतो. ज्ञातेपणाचा लय झाला की ज्ञानही वेगळेपणानं राहत नाही. अशी जी निष्कल अवस्था ती शांती होय असं ज्ञानदेव प्रलयकालच्या जलाच्या उदाहरणानं स्पष्ट करतात. पुढे त्यांनी अपैशून्य या लक्षणाचं विस्तृत विवेचन केलं आहे. अपैशून्य दैवी संपत्तीचा पंधरावा गुण आहे अपैशून्य. पिशुनता म्हणजे दुष्टपणा, म्हणून अपिशुनता म्हणजे दुष्टपणाचा अभाव. शंकराचार्य सांगतात की अपिशुनता परस्मै पररंध्र प्रकटीकरणम पैशुनम तदभावः अपैशुनम. सर्वांसमोर दुसऱ्याचे दोष प्रकट करणे ही पिशुनता आहे, अर्थात त्याचा अभाव म्हणजे अपैशून्य. सज्जनशील मनोवृत्ती. सज्जन मनुष्याचं वागणं कसं असतं ते ज्ञानदेव दृष्टांताने स्पष्ट करतात. दुष्ट मनुष्य शत्रूशी जशास तसे वागेल, पण वैद्य जेव्हा रोग्याला औषध देतो तेव्हा तो आपल्याकडे आलेला रोगी आपला शत्रू आहे का मित्र आहे, चांगला आहे का वाईट आहे, आपला आहे की परका आहे हे पाहत नाही. त्याला रोगातून वाचवणे एवढेच त्याचे ध्येय असते. तेच ध्येय डोळ्यासमोर ठेवून तो त्याच्यावर विचारपूर्वक औषध योजना करत असतो.
दुसरा दृष्टांत आहे, गाय गाळात अडकलेली आहे, बाहेर येण्याचा प्रयत्न करूनही तिला जर बाहेर येता येत नसेल तर दुष्ट मनुष्य ती आपल्या उपयोगाची नसेल, दूध देणारी नसेल तर तिला खुशाल तिथेच सोडून जाईल. पण सज्जन मनुष्य ती गाय आपल्या उपयोगाची आहे का नाही, दूध देणारी आहे का नाही याचा विचार न करता तिच्याबद्दल कळवळा येऊन आधी तिला चिखलातून बाहेर काढतो, तिचे प्राण वाचवतो. किंवा एखादा मनुष्य पाण्यात बुडत असेल तर दयाळू मनुष्य बुडणाऱ्याची जात पाहत बसत नाही, तर तो त्या व्यक्तीला आधी पाण्याच्या बाहेर काढतो, त्याचे प्राण वाचवतो. निर्जन ठिकाणी एखादी स्त्री दुष्टाच्या तावडीत सापडली तर सज्जन मनुष्य तिला आधी वस्त्र दिल्याशिवाय तिच्याकडे पाहणारही नाही, तिला त्या दुष्टाच्या तावडीतून वाचवण्याचा प्रयत्न करेल. एखाद्याचा सज्जनपणा अशा कृतीवरूनच जाणून घेता येतो. सज्जन मनुष्य समोरच्या व्यक्तीचे दोष पाहत नाही अथवा त्याचे दोष उगाळत बसत नाही, तर त्याच्याकडचे अज्ञान, उन्मत्तपणा वगैरे दोष जावेत व तो गुणसंपन्न व्हावा असा प्रयत्न करतो. त्याच्या हातून काही चुका झाल्या असतील तर त्या त्याला विसरायला लावतो. अपैशून्य हा गुण परमार्थात जसा आवश्यक आहे तसा व्यवहारातही आवश्यक आहे. त्याच दृष्टीने ज्ञानदेवांनी या गुणाचं स्पष्टीकरण केलं आहे. त्यातून त्यांनी समाजाच्या व्यवहाराचं दर्शन तर घडवलंच आहे, पण काय करावे काय करू नये ते सांगून समाजाला सदाचाराची शिकवण दिलेली आहे. ज्ञानदेवांचे हे वैशिष्ट्य आपल्याला ज्ञानेश्वरीमध्ये पदोपदी दिसून येते. पुढे ज्ञानदेवांनी सज्जनतेचे वागणे कसे असावे ते सांगितलं आहे. अपैशून्य हा गुण अंगी असलेल्या मनुष्याचे वागणे कसे असते ते ज्ञानदेवांनी उदाहरणासहित स्पष्ट केले. अशा मनुष्याकडे भेदभाव नसतो, दुसऱ्याचे हित करणे हेच त्याचे लक्ष असते. त्या बदल्यात आपल्याला दुसऱ्याकडून काही मिळावे अशी त्याला इच्छा नसते, त्यामुळे तो दुसऱ्याचे दोष न पाहता केवळ त्याचे हितच करतो. देवाला नुसता नमस्कार करणे व त्याची पूजा करून त्याला फुलांनी सजवून मग त्याचे दर्शन घेणे यात फरक आहे. पूजा केली की मन देवाशी एकरूप होते व त्याला फुलांनी सजवले की त्याचे दर्शन घेऊन मन प्रसन्न होतं. नुसतं माळरान पाहणं व त्याची मशागत करून धान्य पेरल्यावर उगवून आलेले शेत पाहणं यात फरक आहे. शेतात स्वतः मशागत केल्यावर उगवून आलेले धान्य पाहण्यात एक प्रकारचं समाधान आहे. अतिथी आला की धर्माची आज्ञा आहे म्हणून त्याला जेवायला घालण्यामध्ये कर्तव्य पार पडले अशी गृहस्थाची भावना असते. पण तो आला आहे म्हणून त्याची सेवा करून त्याचे आदरातिथ्य करून त्याला जेवायला घातलं की येणारा अतिथीही प्रसन्न होतो व त्या गृहस्थाचे भले चिंतून मार्गस्थ होतो. त्याचे आशीर्वाद त्या गृहस्थाला लाभतात. या सर्व उदाहरणातून ज्ञानदेवाने दुसऱ्याचे हित करताना त्याच्याकडील दोष पाहू नयेत, केवळ त्याचे हित चिंतावे व हितबुद्धीने वागावे असा उपदेश केला आहे. अशा वागण्याने त्याला स्वतःलाही समाधान लाभते व दुसराही समाधान पावतो. त्याच्या सदिच्छा प्राप्त होतात. नाहीतर दुसऱ्याचे सतत दोष पाहणे, दुसऱ्याच्या वरमावर बोट ठेवणे, त्याला टोचून बोलणे यामुळे दुसराही आपले सतत दोष पाहत राहील. कारण जगात परिपूर्ण कोणीच नसतो. जेव्हा मनुष्य दुसऱ्याकडे एक बोट दाखवतो तेव्हा हाताची चार बोटे आपल्याकडे रोखलेली असतात हे लक्षात घ्यायला हवं.
पण सतत दुसऱ्याचे दोष पाहणे हा मनुष्याचा स्वभावच आहे. त्यावर प्रयत्नपूर्वक अंकुश ठेवला पाहिजे. परगुण परगुण परमाणून पर्वती कृत्य नित्य निजहृदी विकसंत संती संत कियंत असा भर्तृहरीने प्रश्न विचारलेला आहे. दुसऱ्याचे अगदी परमाणू एवढे गुण पाहून त्या गुणांना खूप मोठं समजून स्वतःच्या हृदयाला आनंद होणारे लोक जगात दुर्मिळ असतात. परंतु अपैशून्य हा गुण अंगी बाणवायचा असेल तर दुसऱ्याचे गुण पाहण्याची कला जोपासली पाहिजे असं ज्ञानदेव सांगत आहेत. ज्ञानदेवांनी त्याबरोबर एक इशाराही दिलेला आहे. दुसऱ्याच्या वर्मावर आघात करू नये हे जसं आवश्यक आहे तसेच दुसऱ्याच्या पापकर्माचं समर्थनही करू नये, नाहीतर तसेच पापकर्म करण्याची इतरांनाही प्रेरणा मिळेल. तसेच त्यांनी आणखी एक बारीक सूचना केली आहे की दुसऱ्याच्या दोषांचा उल्लेख होईल अशा नावाने त्याला हाका मारू नयेत. एखाद्याला ऐकायला येत नसेल तर त्याला बहिरट म्हणून सर्रास हाकारलं जातं. एखाद्याच्या पायात दोष असेल तर त्याला लंगड्या म्हणून बोलवलं जातं. त्यावेळी त्याच्या मनावर कोणता आघात होईल याचा विचार केला जात नाही. एकूण आपल्या प्रत्येक कर्माकडे मनुष्याने बारीक नजर ठेवली पाहिजे असा उपदेश ज्ञानदेवाने अपैशून्याचे स्पष्टीकरण करण्याच्या निमित्तानं सामान्य जनांनाही केलेला आहे. दुसऱ्या मनुष्याला निम्न स्तरावरून उच्च स्तरावर आणण्यास होईल तितकी मदतच करावी. अधम असला तरी त्याला सज्जन मनुष्याप्रमाणेच वागणूक द्यावी. या अपैशून्याला ज्ञानदेव मोक्षमार्गीचे सुखासन असं म्हणत आहेत. हे अपैशून्याचं लक्षण अंगी बाणवलं तर मोक्षमार्ग सुखकर होतो. जणू मोक्षमार्गी नेणारे ते सुखकर वाहनच आहे. अशा प्रकारे सज्जनांचं वागणं कसं असतं व कसं असावं याचं दिग्दर्शन केल्यावर ज्ञानदेव भगवंतांनी सांगितलेल्या दया या दैवी संपत्तीचे वर्णन करणार आहेत. दैवी संपत्तीतील सोळावा गुण आहे दया. दुःखितेषु भूतेषु कृपा. सर्व दुःखी प्राणी मात्रांवर कृपा म्हणजे दया असं आचार्यांनी त्याचं स्पष्टीकरण केलेलं आहे. ज्ञानदेवांनी या गुणाचं स्पष्टीकरण करताना त्यातील करुणा, समता, ममता, सहानुभूती, त्याग इत्यादी विविध अर्थछटा उदाहरणांनी स्पष्ट केलेल्या आहेत. पौर्णिमेच्या चंद्राचं चांदणं सगळ्या जगालाच थंडावा देतं. निर्गुणेष्वपि सत्वेषु दयाम कुर्वन्ति साधवः नहि संहरते ज्योत्स्नम चंद्र चांडाल वेश्मनः. ज्ञानदेव म्हणतात की दया ते ऐसी पूर्ण चंद्रिका जैसी निवविता न करसी साने थोरी. या ओवीवर वरील सुभाषिताची छाप आहे. पौर्णिमेचा चंद्र आपले चांदणे देताना विषमता पाहत नाही, सर्वांना तो आपला प्रकाश व थंडावा देतो, म्हणजेच त्याच्याकडे समता असते. तसेच दैवी गुणसंपत्तीच्या माणसाकडे दया असते. तो दुःखी मनुष्याचे दुःख दूर करण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळी तो हा लहान, हा मोठा, हा श्रीमंत हा गरीब असा भेदभाव करत नाही. त्याच्या दृष्टीने एकच आत्मतत्व सर्व ठिकाणी नांदत असते. गणपतीची मूर्ती अथवा उंदीर असतात ते एका सोन्याचेच, त्यामुळे सोनार त्यांच्याकडे सोने म्हणूनच पाहतो. तशीच समता दयाळू मनुष्याकडे नांदत असते. पुढचा दृष्टांत दिलाय पाण्याचा. पाणी सर्व भूतमात्रांचं रक्षण करतं. कोणताही जीव पाण्याशिवाय राहू शकत नाही. वृक्षांपासून सर्व जीव मात्र पाणी पितात, तेव्हा पाणी आपला स्वतःचा नाश करून घेते, पण जीवमात्रांचं रक्षण करतं. पाण्याचा त्याग हा गुण यात उठून दिसतो. पाणी वाहत पुढे जातं, पण वाटेत आलेला खड्डा भरून टाकल्याशिवाय पुढे जात नाही. तसेच दयाळू मनुष्य आपल्या जीवनात आलेल्या प्रत्येक माणसाचं दुःख हलकं करण्याचा प्रयत्न करतो. येथे पाण्याची पराकोटीची करुणा हा गुण दिसून येतो. समोरचा मनुष्य पूर्ण सुखी होईपर्यंत तो प्रयत्न करत राहतो. अशा प्रकारे पाण्याप्रमाणे दयाळू मनुष्याकडे त्याग, करुणा आणि समता हे तिन्ही गुण दिसून येतात. अनेकांचे सुख देखोनिया सुखी, होय धन्य लोकी तोची संत. अनेकांचे दुःख देखोनिया डोळा, येई कळवळा तोची संत. अशी स्वामी स्वरूपानंदांनी संतांची व्याख्या केलेली आहे. दुसऱ्याच्या सुखाने व दुःखाने सुखी वा दुःखी होणे हे संतांचं लक्षण आहे. तो किती दुःखी होतो ते स्पष्ट करण्यासाठी ज्ञानदेवाने पायात टोचणाऱ्या काट्याचं उदाहरण दिलेले आहे. पायात काटा टोचला की त्याच क्षणी अंतःकरणात वेदना प्रकट होते. तसे दैवी संपत्तीच्या मनुष्याला दुसऱ्याला काहीही दुःख झालं तर त्या दुःखाची वेदना त्याच्या हृदयाला जाणवते. पायाला थंडावा मिळाला की डोळे पण थंड होतात. तसेच दुसऱ्याच्या सुखाने तो स्वतः सुखी होतो. ज्ञानदेवांचे भगवंत दया कशी असते एवढंच सांगून थांबत नाहीत, तर मी तर मी उदय जताची तया ऋणीया लाभे असं म्हणतात. ही दया ज्याच्या ठिकाणी उत्पन्न होते त्याचे भगवंत ऋणी असतात असं ज्ञानदेवांनी सांगितलेलं आहे. पुढे ज्ञानदेवांनी अलोलुप्त्व या लक्षणाचं विस्तृत विवेचन केलं आहे. अलोलुप्त्व इंद्रियाणाम विषय सन्निधौ अविक्रिया अशी शंकराचार्यांनी अलोलुप्त्वाची व्याख्या केलेली आहे. इंद्रियांचा विषयांशी संयोग येऊन सुद्धा त्यांच्यात विकार उत्पन्न न होणे म्हणजे अलोलुपता. विषय भोगावेत अशी इच्छा मनातच निर्माण न होणे ही खरी अलोलुपता. मनामध्येच जर विषयभोगांची इच्छा नसेल तर त्या विषयभोगाविषयी जीव अनासक्त राहील, त्याला ते विषयभोग किळसवाणे वाटतील. साधं एखाद्या खाद्यपदार्थाचा वास आला तरी तो पदार्थ खावा अशी मनात इच्छा निर्माण होते. एखादा निसर्ग वैभव ऐकलं तरी तो भाग पाहावा असं वाटतं. म्हणजे म्हणजे नुसतं विषयांचे नाव काढले तरी त्या विषयांबद्दल इच्छा निर्माण होते. एखादा मी इंद्रिय जिंकली असा अभिमान बाळगत असेल, पण इंद्रियांचा प्रत्यक्ष विषयांशी संयोग झाल्यानंतरही जर तो तटस्थ राहत असेल तर इंद्रिय जिंकली असं म्हणता येईल. विषय मिळालेच नाही व इंद्रिय शांत राहिली तर तो खरा इंद्रिय जय नाही. ज्ञानदेव याचे स्पष्टीकरण तीन उदाहरणांनी करतात.
सूर्य उगवल्यावर कमलिनी उमलते, ती सर्वस्वी त्याचेच अनुसरण करते. सूर्य मावळला की मिटून जाते. अशी ती सूर्याशी एकनिष्ठ असते. सूर्याचे किरण कमलिनीच्या सहवासात आले तरी ते अलिप्त असतात. ते त्या कमलिनीच्या सुवासाचा लाभ घेत नाहीत. तसेच स्त्री सहवास लाभूनही जो तिच्यात आसक्त होत नसेल तो खरा अलोलुप. वसंत ऋतू आला की वनश्रीचं वैभव खुलून दिसतं. झाडांना नवी पालवी फुटते, फुले फळे येतात, पण तिच्या सहवासात असून सुद्धा वसंत ऋतू त्यातील कशाचाही उपभोग न घेता आला तसा निघून जातो. लक्ष्मी ही भगवान विष्णूंची पत्नी. तिच्या ऐश्वर्याला व सौंदर्याला कशाचीही कमतरता नाही. ती प्रत्यक्ष भगवान विष्णूंची सेवा करते, पण भगवान तिच्यात आसक्त होऊन राहत नाहीत. स्वर्गीचे किंवा ऐहिक कोणतेही भोग प्राप्त झाले तरी ते भोगावेत असं त्या दैवी संपत्तीच्या मनुष्याच्या मनातच येत नाही. बहुवे काय कौतुकी जीव नोहे विषयाभिलाखी. जीवाला विषयांची कौतुकाने सुद्धा अभिलाषा निर्माण न होणे म्हणजे अलोलुप्त्व स्थिती आहे. ज्ञानदेवाने येथे तिन्ही दाखले स्त्री पुरुष सहवासाचे घेतलेले आहेत, कारण सर्व इंद्रियांना व्याकुळ करण्यात कामाचा सर्वात जास्त सहभाग आहे. संन्यास घेऊन वनात जाऊन राहणारा आणि इंद्रिय जयाबद्दल अभिमान बाळगणारा जर प्रत्यक्ष एखाद्या स्त्रीच्या सहवासात आला तर त्याचा तो इंद्रिय जय किती काळ टिकू शकेल? विषय मिळालेच नाहीत म्हणून विषय विमुख झालो असं म्हणणं व विषयांच्या सहवासात असताना सुद्धा विकार उत्पन्न न होणं यामध्ये जमीन अस्मानाचं अंतर आहे. इंद्रिय जयाबद्दल श्री रामकृष्ण व त्यांचे शिष्य विवेकानंद यांची उदाहरणे प्रसिद्ध आहेत. श्री रामकृष्णांची परीक्षा घेण्यासाठी मथुरबाबूंनी त्यांच्या खोलीत वेश्या व्यवसाय करणाऱ्या स्त्रिया ठेवून पाहिल्या, पण रामकृष्णांनी त्यांना आई म्हणून संबोधले. किंवा विवेकानंद पाश्चिमात्य देशात असताना स्त्रियांना माताजी म्हणून संबोधत असत. ते त्यांच्या पराकोटीच्या इंद्रिय जयाचेच उदाहरण आहे. काम मनुष्याला संयम सोडायला लावणार आहे, म्हणून ज्ञानदेवाने मुद्दाम अशीच उदाहरणं घेऊन अलोलुपता स्पष्ट केलेली आहे. पुढे ज्ञानदेव मार्दव या गुणाचं स्पष्टीकरण करतात. मार्दव मार्दव मृदुता अक्रौर्यम असं आचार्य मार्दव या शब्दाचं स्पष्टीकरण करतात. मार्दव म्हणजे मृदुता किंवा अक्रौर्य, क्रोध न करणे, अंतःकरणाची कोमलता. ज्ञानदेवाने त्याचे अनेक दृष्टांतांनी स्पष्टीकरण केलेले आहे. मधमाशांना मोहळ सुखकर होते. सर्व फुलातून मध गोळा करून तो मोहळात साठवून ठेवण्यासाठी मधमाशा आयुष्यभर झटत असतात. मोहोळ हेच त्यांचे राहण्याचे ठिकाण असते. राणी माशी, नरमाशी व कामकरी माशी या सर्व त्या मोहोळातच राहतात. ते मोहोळ या सर्व प्रकारच्या माशांना आपल्यात सामावून घेते.
जलचर प्राणी पाण्यातच राहू शकतात. त्यांची उत्पत्ती, स्थिती व मृत्यू या सर्वांना पाणीच आधारभूत असते. लहान मासळीपासून ते मोठ्या मोठ्या देवमाशांपर्यंत कोट्यावधी जलचरांना पाणी आधारभूत असते. ते सर्वांना आपल्यात आश्रय देते. किंवा सर्व प्रकारचे पक्षी आपापल्या ताकदीप्रमाणे कमी अधिक उंचीवर आकाशात संचार करतात. आकाश त्या सर्वांचा समावेश आपल्यात करून घेते. तसा मृदू अंतःकरणाचा मनुष्य असतो. या तीनही उदाहरणातून ज्ञानदेवाने मृदू मनुष्याच्या अंगी असणाऱ्या या सर्व समावेशकतेचे वर्णन केलेले आहे. पुढच्या उदाहरणातून ते मृदू मनुष्याच्या ठिकाणी असणाऱ्या प्रेमाचं वर्णन करतात. आईचं अंतःकरण आपल्या लेकराविषयी मृदू असतं, हळूवार असतं. तसा मृदू अंतःकरणाचा मनुष्य असतो. स्वभावानं कोमल असतो. कठोरता त्याच्याकडे नावालाही नसते. आई आपल्या मुलाचे कधी अहित चिंतित नाही. ती रागावली तरी तो राग वरवरचा असतो. अंतःकरणात मात्र करुणाच दाटलेली असते. तशीच मृदुता त्याच्या अंगी असते. मलय पर्वतावरून वाहत येणारा वारा स्पर्शाला मऊ असतो. तो सर्वांगाला सुखकर वाटतो. जीव त्या वाऱ्याने आनंदित होतो, उल्लसित होतो. शिवाय मलय पर्वतावर चंदनाची झाडं असल्यामुळं त्यांचा सुगंधही तो वाहून आणतो. त्यामुळे तो घ्राणेंद्रियांनाही सुखकर वाटतो. मृदू अंतःकरणाच्या मनुष्याचं वागणं त्या वाऱ्याप्रमाणे सर्वांना सुखकर असतं. प्रिय वस्तू दिसली की डोळ्यांना आनंद होतो. प्रिय वस्तू मग ती एखादी व्यक्ती असो अथवा एखादी आवडणारी वस्तू असो, ती पाहिल्यावर डोळे सुखावतात. डोळ्यांना झालेला आनंद सर्व शरीरभर पसरतो. कासवी आपल्या पिल्लांचं केवळ दृष्टीने पोषण करते असं म्हटलं जातं. मागेही हा दृष्टांत येऊन गेलेला आहे. त्या दृष्टीतच पोषणाचं सामर्थ्य असल्यामुळं कासवीची दृष्टी तिच्या पिलांना सुखकर वाटते. तसे मार्दव अंगी असलेल्या मनुष्याचे वागणे इतरांना हितकर वाटते. जणू तो कासवीप्रमाणे इतरांचे पोषणच करतो. मार्दव म्हणजे मृदुता असा सरळ अर्थ आहे, परंतु ज्ञानदेवांनी या सर्व दृष्टांतामधून या शब्दाची व्याप्ती वाढवलेली आहे. मोहोळ, जलचर, आकाश या दृष्टांतांमधून त्यांनी सर्व समावेशकता सांगितली. आईच्या दृष्टांतातून त्यांनी त्याचा प्रेमळपणा सांगितला. मलय पर्वतावरून वाहणाऱ्या वाऱ्याच्या उदाहरणाने त्यांनी त्याचा सर्वांना सुखकारक होणारा स्वभाव वर्णन केलेला आहे. प्रिय वस्तू मिळण्याच्या उदाहरणाने त्यांनी त्याची आनंदी वृत्ती वर्णिली आहे. तर कासवीच्या दृष्टीच्या उदाहरणानं त्यांनी त्याची हितबुद्धी वर्णिलेली आहे. पुढचा कापूर हा दृष्टांतही त्यांना या मनुष्याचे वर्णन करण्यासाठी वापरण्याचा मोह होतो. कारण कापूर जसा स्पर्शाला मऊ, चवीला रुचकर, नाकाला सुगंधाचा अनुभव देणारा व अंतर्बाह्य निर्मळे, कलंकरहित आहे, तसेच हे चारही गुण मृदू अंतःकरणाच्या व्यक्तीमध्ये असतात. पण कापूर रुचकर लागतो म्हणून खूप प्रमाणात खाता येत नाही, नाहीतर तो अपायकारक ठरतो. हा दोष त्याच्या ठिकाणी असल्यामुळं ज्ञानदेवांना कापराची उपमा मृदू मनुष्याला देता येत नाही, कारण मृदू मनुष्य लोकांच्या जास्तीत जास्त प्रमाणात उपयोगी पडतो.
आकाश सर्व महाभूते आपल्यात सामावून घेतं. इतकी त्याची व्याप्ती असताना ते परत एखाद्या परमाणुतही सामावते. त्या आकाशाप्रमाणे तो विश्वव्यापी असतो व सर्वांशी त्याचं ऐक्यही झालेलं असल्यामुळं तो सर्वांचा अंतरात्माही बनतो. असा विश्वबंधुत्व त्याच्या ठाई निवास करतं. अशा दृष्टांताने ज्ञानदेवाने मार्दव शब्दाची व्याप्ती वाढवलेली आहे. सर्वसमावेशकता, प्रेमळता, सर्वांचं हित करण्याची बुद्धी, दुसऱ्याला आनंद देण्याची वृत्ती, अंतर्बाह्य पवित्रता आणि विश्वबंधुत्व अशा मार्दव शब्दाच्या अनेक छटा त्याने योजलेल्या दृष्टांतातून व्यक्त होतात. पुढे ज्ञानदेव ली म्हणजे लज्जा या लक्षणाचं विस्तृत विवेचन केलं आहे. तो भाग आपण पुढच्या ऑडिओमध्ये पाहू.